वर बाणाई, निसर्गाचं एवढं आपल्यावर उपकार आहेत, ते कसं काय भेटतील आपल्याकडून? नमस्कार मित्रांनो, हे बघा आज बाणाई मी आहे मेंढराकडं आणि मस्त बाकी सकाळी एक येडा चारला त्यांना आणि आता पाण्या घेऊन निघालोय. तर आज किसन पण जरा गावाला गेलाय, तर आज आमच्या दोघावर बारी आहे मेंढराकडं. तर आता ऊन तर लय लागतंय, त्यासाठी बाटलीभर पाणीच घेतले सोबत.
काय जेवण खावण बी घेतलंय मी, खावान पिव जेवण खावान पिवण पण घेतलंय.
आ <laughs> तर दिवसभर म्हणजे उन्हामध्येच फिरावं लागतं, त्यामुळं तहान लागते. पूर्वी अशा रानामध्ये हिरी बारी असायच्या आणि मग कुठंतरी आपल्याला असं पाणी प्यायला भेटायचं. आता तसं काय रानामध्ये नाही, आता डायरेक्ट आपलं बिराडावरूनच पाणी न्यायचं आणि मग आपलं दिवसभर ते पुरवायचं. पाणी तर पुरत नाही, परत आपल्याला पुरवायला लागतं संध्याकाळपर्यंत.
कुठं भेटलं तर भेटलं कुठं तर तिथनं आणायचं. मग समजा भेटलं कुठं बायच्यानं कोण शेतकरी एखादा शेतात घालता तर त्यांच्यापाशी गेल्या मग आणायचं थोडस परत.
हा, तर आता एकदम कडक उन्हाळा आहे, मार्च एप्रिल म्हणजे ह्यो कडक उन्हाळा आणि त्याच्यामध्ये माणूस ताण यायला लय. हे आम्हाला दिवसभर ऊन खावं लागतं मेंढराच्या मागं, आणि हे मेंढराचं दिवसभरामध्ये आपल्याला पोट भरावं लागतं.
आ खरंच वय मग काय आता
कुठं वालाचा पाला, मुगाचा पाला, मटकीचा पाला पाला हरभऱ्याचा भुसा,
आ खरंच कुठं बोराचा गळ, आंब्याचा आंब्याचा गळ आंब्याचा गळ,
बोराचा गळ, बारतोंडीचा गळ, उंबराचा, हा काय ठिकाणी आंब्याचा. अजून जांभळाला टाइम आहे, पाडव्याच्या पुढं माझं पाडव्याच्या नंतर जांभळं थोडं थोडं पिकतं, तर आखी दिला तर म्हणजे भरपूरच मेंढराला खायला गावतात.
जांभळाचा मावराचा गळ गावतोय की.
पाडवा ते आखिली आखी ती त्या सुमारानं जांभळाचं पीक कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात असतं.
वय
आता आंब कुठं कुठं आपलं असं गळ पडलेला गावतो उंबराचा, त्याच्यावर फिरवायची दिवसभर आणि पाणी दोन तीन टाइम पाजायची. किंवा असा इशारा दिला की मागची सगळे आपली कुठं जाळखंडात राहिलेली, कुठं बोरं खात, कुठं काय गळ खात राहिलेली आंब्याचा, किंवा काय सायरीची फुलं असतात, काय पण बारतुंडीचा गळ गळ गावतो. किंवा जर कुठं खात राहिलं तर ते पळत येणार इशारा दिला, धोक्याचा इशारा आहे म्हणून. तर आज बाणा व्हिडिओ शूटिंग करणार आहे आणि मी आहे मेंढराकडं. तर <laughs> तर बोलावतं मोर ए मागं ध्यान कर बरं का, आता आलते काय काय दुसऱ्या एखादा राहील बोराव.
नाही मी थोडी फार करणार, जास्त नाही बाबा. हा
हा
बर बर.
वाघ्या चल, वाघ्या चल, वाघ्या यो, वाघ्या चल, यो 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 चल रा, चल वाघ्या चल चल यो वा
आता पिपाने पण वाजवायची कारण त्याच्या पानाची लय भारी वाजते. वागू चल मोर जा, मोर मोर जा. नाही पण ते मागच थांबणार आहे आता.
निघाले आता मेंढ्या पण, पानाचा इशारा दिला की त्यांच्या माग. आता काय काय अशी रान जळलेली इथं आणि मग ह्याच्यातनं लय दुरुळा उदाळतो आणि मग ते नाका तोंडातनं जातो. तर आम्ही काय करतो, नाका तोंडाला हे लावतो मस्त काहीतरी आपल्या हातात असलं की शियाल कुठं काय कार्प. पण याच्या मुक्या चित्रामध्ये काय करायचं, ते त्या दुरुळ्यातनं चालत्यात सतत. आता या जाडवानातनं चालल्यात मेंढर, मोर एक होळी मोठी, त्या होळ पाण्यावर निघाल्यात. पाणी पाजून गडीभर फिरावल्यात या इकडं माळात. ऊ इथं थांबली होती ना करंजाच्या झाडाखाली. करंजाच्या झाडाला अशी हिरवीगार पालवी फुटली आणि इथं उभी राहिली होती, पण ती हाक मारायला लागलं मोर, इंडिया मोर गेल्या ते. इथं आबुलीची फुलं केव्हा येत इथं? आमोली गाजरा नाही, आबुली आबुली लयच भारी फुलं येत, तोडायची होती मला. पहिला आम्ही असल्या गाज फुलाचं गजरा करायचो, लय भारी फुलं येत असे मस्त असं रंग बिंग आबुली म्हणजे कलर लय भारी असतो ह्या फुलाचा. होय बा, आबुलीची फुलं आहेत आबुलीची, आबुली आबुली गाजरा मस्त आम्ही पहिलं करायचो बारीक असताना. हे असे कुठं तरी मांडतानाच भेटत्यात.
लय दबावलेला का मागाशी मिठ्यानी
लय ना
तू राहिले माझ्या पर माझा मोरा घाम निघाला ना.
घाम निघायचा आता एवढा तेवढा.
हा. घाम म्हणजे
मी माग बोलून बोलून माझा बी घाम निघाला की.
तुझा घाम निघाला पण मिठ्या घोळा आणि पळाल्यावर. निसर्गाचा नियम कसा आहे बघा, ना औषध ना पाणी ना खत, निसर्ग निसर्गाच्या वातावरणावर हे मस्त पाके काय म्हणता हे बघा ना कसं एका एका गोसाला पंधरा पंधरा वीस वीस इतके इथं काय काय ठिकाणी हे होईल.
हा ना, करवंद लागल्यात लयच नाही हो, पण आपली मजा होणार नंतर.
<laughs>
हा
मस्त बाकी आंबूस बाकीला
लागतं चटणी करून एक दिवस
अगदी द्राक्षीच्या गाडागतच गड लागते.
लागल्यात ना. काय काय गुळचट लागते तर असं किती पण खातो आपण.
दोन पद्धतीचे असतात,
हा एक कडू पण लागते.
एक कडू पण लागते, काय काय लय गोड लागते रे. आता बघ मस्त बाकी काही एक टायमाला असं गोस तोडा जाऊ इकडं, आता डायरेक्ट घेऊ गोस तोडायचा डायरेक्ट.
हा आणि तोंडात टाकायचं.
हो <laughs>
चटणी बनवायला का नाही एखाद्या दिवशी? नाही
बनवायला लागलो. खरं तर निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेले,
हा आपण घेतलं पाहिजे तसं,
आपण त्याचा आस्वाद घेतला पाहिजे.
तेच ना.
करवंद, आंब, जांब,
बोर,
बोर आणि विविध काजू आंब, विविध प्रकारची फळ फळाव <laughs> ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहिल्याच्या नंतर निसर्ग आपल्याला देत असतो.
काजू आंब, कंदमुळ, या कंदमुळ, ताडाचं ताडगोळ.
तर या साईडला ताड पण लय.
हा
आज इकडं मांडतात आलो तर चांगलं मस्त बाकी करवंद हे खायला भेटते. खरं तर मित्रांनो आपल्याला निसर्गाने भरभरून दिले आणि निसर्गाचा आपल्यावर लय उपकार येतं.
मग काय वय वय आपण त्या वडाची झाडं लावलेली कशी काय तू?
<laughs> एक झाड चांगलं मस्त बाकी आले, त्याला आईन दादा घालतोय पाणी, मी गेलो तेव्हा मी पण घातलं पाणी
हा हा पोरं बी घालीत होती ना.
आणि पोरं पण घालते ते. वर बा नाही निसर्गाचं एवढं आपल्यावर उपकार येतं, ते कसं काय भेटतील आपल्याकडून निसर्गाचा उपकार.
हा हा आपल्या कोण वय
हा
आता कसं काय भेटायचं
<laughs> तसं आपल्या तसं प्रत्येक माणसावर येतं, प्रत्येकाने आपल्या निसर्गावर प्रेम केलं पाहिजे, झाडं लावली पाहिजे.
त्याला? झाडं लावून पाणी घालून वाढवलं पाहिजे, त्याला कधी तोडलं नाही पाहिजे.
हा हा
मग जाते ना भेटून. झाडाच्या सावलीला गार गार वाटत असेल ना.
हा ना, थंडगार आहे मस्त बाकी.
अव
तसा विचार केला तर निसर्गाने सगळंच दिले नाही का आपल्याला,
सगळं दिलं. आता उन्हातून सावलीला आल्यावर जीवाला किती आराम वाटत.
मग निसर्गावर किती प्रेम केलं पाहिजे.
लय मोठं केलं पाहिजे, भरभरून केलं पाहिजे,
हा वारा, पाणी, पाऊस, ऊन, थंडी नाही का,
भरभरून केलं पाहिजे. त्याच्या झाड भरभरून लावली पाहिजेत
फळं,
आणि पाणी घातलं पाहिजे. तर आता काय ना तिथं खालं आणि इथं येऊन सावलीला उभं राहिलो म्हणजे ह्याच्यामुळेच राहिलो ना.
धान्य. हा हा.
झाड होतं त्याच्या आसऱ्याला
खरं तर मित्रांनो आपल्या निसर्गाने इतकं भरभरून दिलंय की त्याचं कधीच आपल्याला उपकार फेटू शकत नाही.
नाही पेटणार.
आपल्याला एक मानवाचा अवतार दिलाय आणि आपण या सृष्टीमध्ये काहीतरी करावं त्यासाठी आपल्याला देवाने जन्म दिलेला असतो. भुकल्याला भूक, ताण्याला ताण हे जाणली पाहिजे. आपला ह्यो मानवाचा धर्म हे पुण्य करणारा धर्म आहे.
प्रत्येकाने पुण्य केलं पाहिजे.
वाटाचा वाटसर असेल तर त्याला तांबर पाणी आणि कपभर चहा करायचं हे आपलं कर्तव्य किंवा आपली माणुसकी.
वागू ए वागू,
वा घ्या. <laughs> शिव आता आमच्या सोबत असतो.
बस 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 खाली.
बसला बघा.
त्याला पण आता त्याला दुपारचं जेवा बिवान जर खायचं असलं तर आपण आणलं त्याला गाजभर दिलं तर त्याच्या आपण आपल्या आत्म्याला जसं पाणी पितो येळव भाकर तुकडा आणतो खातो, तसं त्याच्या पण आत्म्याला आपण दिलं तरच हे मुख्य प्राण्याला म्हणजे आपण एक मागून खाऊ, पण ती काय मागायची <laughs> त्यांना म्हणजे वाचच नाही.
मग ते देवाने वाचा नाही दिली, माणसाला वाचा दिली तर माणसाने कसं वागलं पाहिजे.
हा मग त्यांना त्यांना वेळाची वेळेला दिलं पाहिजे.
मित्रांनो, म्हणजे आम्ही एवढ्या मेंढरांचं पालन पोषण करतो, त्यांना चारा चारतो, पाणी पाजतो, त्यांचं काय असणारं आरोग्याचं काम बघतो, ह्याच्यामध्ये एकतरी पुण्यवान असेल.
हा आता हे दोनशे अडीचशे मेंढर आहेत तर एवढ्यात एखादा तरी देवाचा अवतार लक्ष्मीचा अवतार असणार म्हणजे असणार, मग त्याच्यात आपल्याला थोडासा त्यांचा लाभ काय काय ना भेटणार, हेच विचार करून आपण त्यात खर्च करायचा.
<laughs> आम्हाला म्हणजे कितीतरी त्रास होत असेल, पण आम्ही कधीच तो त्रास सर्व सहन करतो. प्रत्येक समोराला त्रासाला समोर जातो.
हा म्हणजे त्याचा कधी तिरस्कार करीत नाही म्हणजे त्या जित्राबाचा, मुख्य जित्राबाचा असं आहे.
लक्ष्मीचा मेंढराला लक्ष्मी म्हणतात, बगी म्हणतात किंवा मेंढी माऊली पण म्हणतात.
हो
लय ताण लागली होती बाबू,
एक बाटली पुरती होय तो खरं, अजून एक बाटली शिवाय पाहिजे असं दोन जणांच्या हातात जरी दोघा तिघांनी प्रत्येकाने एक एक बाटली घेतली तरी पाणी पाहिजेच प्रत्येकाच्या जवळ.
लय जण तापलं होतं.
आता गार झालं का?
आता टाकलं त्यामध्ये पेट्रोल का आईल <laughs> आईल टाकलं, आईल
<laughs> पाणी टाकलं काय? काय मेंढरा आता. चला मग चांगली चारले आता.
आणली होती आजची म्हणतात इकडे, म्हणलं मस्त बाकी तरले वाईट
शेळ्या पण काय उड्या मारून खाते ते बाबरीचा बाला. मग शेंगाला दूध कसलं असतं व नुसत्या अगदी शेंगा
लय भारी. पाणी पिलो तर मी पोपटावरच गप्पा मारायला लागलो आणि माझं सगळं म्हणजे हे झालं, बोलता नव्हतं येत मला, नव्हतं येत.
<laughs> नव्हतं येत ना
पाण्यावरच जीवन आहे नाही का माझं.
मग काय.
माझा हा लय की एकदम लाल भडक पोरं झालं त्या
लय भारी.
मेंढराकडं. असा रानातला रानमेवा पण खायला भेटतोय.
रानमेवा खाऊन माणूस फुग ना,
काय काय लय भारी पोरं इथं. आता बोराचा सीजन संपतच आलाय
खाऊन बघा कसं लागतंय, लय गुळच्यात लागतंय.
असं ना. बघू बरी मला,
मग मी तोडून द्यायला काही मला तोंड नाही खायला. <laughs>
बघू.
मस्त बाकीच बोर आहे
कलर दिसतोय कसला चॉकलेटी कलर.
राय बोरागत. हम्म
हम्म
गावठी बोर आहे ती. <laughs> गुतली होय, पडली ना.
नाही
मस्त बाकी बाण आहे. आता बोर गोळा करते.
काय सागरला न्यायच्यात आपल्याला खायला वाट्या थोडीशी घेतल्यात तिथं मागाच्या बोरीची.
हा कशी काय बोर बोई
हम्म हो का? मग तुम्हाला दाखवू मी म्हणलं खायला मागताय काय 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 एक अर्ध कच्च पण आहे.
तिला बाहेर लागतं कच्चं मग, आणि असं गावळ केलं बोर.
हा गाबोक्या तिचं म्हणे बरोबर गाबोकी गाबाळ गेली.
हा गाबाळलेली
<laughs>
मेंढर पण इकडे मस्त बाकी चरत चरत आता निघाल ते. मग दिवसभर बाण खायला भेटलं.
आज बरंच भेटलं काय बाय.
होय.
मग काय इकडं जा एक जंगलात आल्याच्या नंतर काय तरी रानाला रानमेवा भेटतोच.
<laughs>
उपाशी म्हणतात ना पशु पक्ष्याचं खाणं तेच आपण पण पशु पक्षी त्यांच्या वाणी झालो तर काय आता त्यांचं पोट भरतच असं रानात पशु पक्ष्याचं, तसं आपलं पण भरलं आज.
तर दिवसभरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी असं फिरावं लागतं. दिवसभर ऊन खायचं, परत पाणी तर लय लागतं या. आम्हाला जवळजवळ चार लिटर पाणी लागलं दोघाला. होय,
हा दोनदा अडीच लिटरची बाटली, दोन बाटल्या भरून आल्या पाच लिटर झालं मग तर. <laughs>
अजून सहा लिटर पण पाणी होईल.
महिना आता संध्याकाळपर्यंत कुठं आता मोर प्याज लागेल परत त्या गुलीच्या तिथे गेल्यावर ना शेतकऱ्याच्या वावरात मेंढ्या चारा गेल्यावर तिथं हाय बोरिंग.
हे आता हो ही होळ आहे बघा इथं.
हम्म
इथं वर आपल्याला ही माशीची बुकशी दिसते.
त्या वळ वळीत पाणी गेलतो ना आपण प्यायला बागा मेंढ्या.
<laughs> तर आता निघालोय बाण आहे मी मेंढरा घेऊन.
हा हा फूड अगं बाय बाय बाय
ज्या ठिकाणी चरा असेल त्या ठिकाणी एकदम मेंढर आपल्याला पाय तुडवीत अगदी चालली तर पहिली का माग एक पण राहणार नाही.
तुडवत्यात माग वाहना दिले ना, वाहना तोडायची तोडवायची लय भीती अशी तुटायची का आता वाहनावर पाय दिलं की काटकोणी वाहन बिन तुटायचं बी असतं.
<laughs>
वाहनाला जपायला लागतं काट्या कुट्यात नांदेत.
या ठिकाणी त्याला गोली टाकली, माहीतच नाही. तर आता <laughs> एका एकीतच म्हणते आम्हाला खायला भेटलं.
असे नाही का आले का
हा
माहिती असं तर पूर्णच पळाले असते.
<laughs> हा ना.
तिथं आले इथं जरा त्याच्यावर लागले त्यानंतर तपास लागला.
हम्म तपास नंतर लागला.
अगदी आता तोबर भरूनच खाणार वाटत, तोबर भरूनच खाणार.
हा हा ना.
इथं खळं आहे शेतकऱ्यांचं, त्या खळ्यावर इथं आणून टाकली आता गुली, मस्त बाकी खाते ताई. कसं काय वाटतंय आता?
मस्त वाटलं.
हा
मेंढराला पोटभर चराय भेटल्यामुळं आपलं पण पोट भरलं त्यांचं भरल्याच्या नंतर.
हा ना.
त्यांच्या जर पोटाला खायगी ठेवली तर आपल्याला पण वाटतं काहीतरी चिंताच असती, आज नाही बागलं, आज नाही मेंढ्याचं बागलं, आज नाही वेळेवर पाणी मिळलं किंवा आज नाही चराय मिळलं पोटभर.
या काय किती म्हणते आज काय टाकले?
<laughs> म्हणजे फार खेटले तरी माहित नव्हतं त्यांना.
हा
आणि समजा त्या दररोज जर टाकीत असलं तर फार ते होळ पाणी पाजून होळत आलं, त्या होळपासून वरडायला सुरुवात केली असती. आरोड कोंबडी. आता उद्या त्यांची गंमत कळण आपल्याला.
चालले तर ना मिठ्या पाण्यावर.
निघाले तर काय आता डबल पाणी पाजायला, तिसरी बारी आहे पाणी पाजायची.
होय.
मग काय सकाळी पाजलं, परत दुपारा पाजलं, परत आता चालल्या पाण्यावर दिवस मावळताना.
तर आता अगदी पाण्यावर मिठ्या निघिल आहे जोरात, पळाल्या मिठ्या मोर आता. अगदी सकाळी पण येतच पाणी प्यायल्या मिठ्या, आता पण आणली ताई. हा
तरी मी म्हणलं सकाळी पाणी का सकाळी तेव्हा मी पडली पाण्यात.
मिठी पाण्यात पडली ना, मेंढरू एक पाण्यात पडलं, वर पळाल्या बघ मिठ्या, बरोबर पाण्यात पडलं आणि निघलं वर लगेच ते.
खड्डा आहे.
ही वर ना डोंगरात नाही येणारी होळ, कर्नाळा किल्ल्याकून ही होळ येते. पीक कशा काय पाणी प्याल्या असं ना. इथं डुकराने लयच उकारल्या
अहो हे तर त्याला कंदमुळे गावल्या असतात. आपल्याला कसं रानात रानमेवा होतं तसं त्यांना बी काहीतरी जगायचंय, काहीतरी रानात राहून.
बघ ना इथं कसं नांगोर लावला त्याने, सगळं उकारलंय जा.
हो ना, गावलं असं इथं खायला. हे काय हो काय हे जे ह्याचं खाल्लं त्याने, हो का हे जे आहे ना हे, हो का हे येल अंगावर का ह्याचं आहे का ह्याचं कंद.
हा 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 हम्म ह्यालाच खाली कंदमुळे आहेत.
हा ह्याला ह्याला हे काय निघलं ना.
कुत्र्याला पण वास लागलाय वाटतं नाही का?
हा वास घेतो आहे ना, त्याने उकारले जा बरंच उकारलं, नांगोरच लावलाय व.
हम्म वा हे का सगळा नांगोरच लावलाय.
त्याचं दात कसला असते आता.
मोठा एक एक यावानला.
तर आता मिठ्या निघालताय वाड्याकडं संध्याकाळच्या सव्वासांच्या.
हा हा आंबा खायचा होय.
आंबा होईन दिला तू तर खाईन.
बारीक गोड गावल्या ते. अहो काय झालं, मीठ हाणता हाणता त्या आंबा नव्हता दिसत, पण मी वर बघितलं होतं त्या पानाच्या आत ना आंबा दिसला मला.
वा असं जोरात गावलं आंबा तुला तर कलबी.
दोन गावलं हा जोरात गाड्या.
तू आता पुरी आहे काय
हा आंबा नव्हतंच त्याला, एक अर्धा चुकून वाकून असा खाल्लं मी डोकावलं, नेमकं दिसलं पानाच्या आत.
असं ना?
आणि मग मेंढरा आणता आणता वळाला बाबा याच्यात हा हा हो पाणी आंब्या धुयाचं होतं मला वाटतं.
हो मागले अरे का जायचं होतं का?
हा
दिवस पण आता मावळा चाललाय.
चाललं तर काय मोल्यावर दबू का?
दवा मा नाही फासा बिसा कुठं लावला असतील बघ, ध्यान ठेव. इथं डोकरं दिले म्हणल्यावर फासा पण लावते ती.
आता तुमचा तुम्ही कापून खा, मी आपला कापून. हा मी थोडा बारका घेते, तुम्हाला मोठा देते.
हा
करू सुरुवात मग तुम्हाला.
काप मला पण ते कापून चल.
तुमचा तुम्ही खा कापून. मग आपला मी आता मीठ लावून आणा. मीठ आणायला लागतं दररोज असं गावतं ना आंबा बिंब.
आम्ही तिकडं मावात वाडा जायचं का खडक वाचल्याला, तिकडं मांडवी आगाळम कुडज खडकवाडी तिकडं झोपून आंबा तोडायचं.
हा हा
तेव्हा हे असलं आंबा कलबी खायला गावायचं.
आणि मग मीठ मीठ भारी नेत असं.
आणि मग काय,
एवढं गावाचे नाव द्या कसं करा ते तो.
अहो ते माझा कॅम्प्युटरच तसं आहे.
हा
हा म्हणजे इथून रायगडपासून तर पार नाशिक, छत्रपती संभाजीनगर, हा अहिल्यानगर, बीड, पार इकडं ठाणे जिल्ह्यापर्यंत.
उरणपासून सांगता लयच भारी आंबा या. बस देवाच गडी आता.
माझा दे की मला कापून, माझा मला कापून दे.
हम्म मी कापून देऊ.
हम्म बाणाला म्हणलं माझा आंबा कट करून दे, द्याय ना.
<laughs> आता मला ते खायची चट लागली इकडं.
हा असं झाली का? जरा मीठ कसं काय आणलं होतं द्या ना.
भारी गोड आंबा आहे. मीठ दररोज असतं माझ्या बरं.
हा मीठ लावून आंबा म्हणलं की लयच मस्त बाकी लागते.
आता काय होतं, काकडी गावती, आंबा गावत्यात, बोरं गावत्यात, मग मीठ टाकून खायचं त्याला.
वा
हम्म चव कशी काय
राजापुरी
आज भारीच भरपूर खायला गावला. <laughs>
आंबा गावलं,
दररोजच गावत्यात असं खायला.
करवंद गावली, बोर गावली, रोजच गावत्या.
होय रोजच गावतं, पण आज जरा मांडताना आल्यामुळे जास्तच गावलं, करवंद गावली मांडतानात, नाही तर बोरं ना आंबा हे दररोजच गावते ते.
हम्म चलो का पुढं आता.
चला मग काय मिठ्या मोर आल्या निघून.
मग काय पाहायला लागते असं.
मिठ्या काय होतं, बोर खायसाठी खरं पळत्यात या.
मीठ दे बरं.
मीठ वय
मीठ घालून जरा नीट केल्यावर चांगलं लागतंय का?
मीठ आता पिशवीत येता मग
वा, तर य.
सोडा मला पण लागते.
मीठ घातल्यावर लय लयच चव येते रे.
हो हो
हं?
इकडे या मायावर टाकावा असा. हम्म. गाठा मार.
तू लय सावध येते मिठा, मिठामुळे चांगली चव आली बरं.
हो हो
हं.
नाही ते डोक्यात घेतलं आता मीठ संग ठेवायचं.
तर आता निघायचं आपल्याला बिराडाकडं. आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.